ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलात का? मया सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झाले ना तो एक काही साधा सुद्धा नाही माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायाच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच ध्यास ज्योतिरावांच्या मनात होता. ते एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना ब्रिटिशच्या फरान नावाच्या मॅडम म्हणतात, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated because first woman educated, the who house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराबाहेरच पडत नाही. So bad, so bad Mister Phule, so bad. झालं. ते आले ते माझ्याकडे आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मया तुला शिकवणार. काना मात्रा, आकार उकार, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हाच माझा ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848 ला आम्ही पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण धर्माचं मात्र, पण समाजात धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कथा सुरू होतो. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस जगतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकलं ते मी सहन केलं, शेण मारलं, थुकलं तरी मी ते सहन केलं. पण आता माझ्या सहनशक्तीचा अंतच झाला होता. आणि अशातच एक धतिकार माझ्या समोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठं निघालीस ग? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर, तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीतच नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवारांच्याच पत्नी आहोत. ते अशी घेतली आणि सनकन कानाखाली लावलं आणि सुनावलं, आज आलाय थोबाड फुटलं, पुन्हा आला तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच याला बळी पडत आली आहे. अहो, आपला नवरा वारला तर तिचा काय दोष असू शकतो, म्हणून तिनं का सती जायचं? यासाठी आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सती प्रथाही बंद केली. त्यानंतर विधवा महिला काशीबाई हिचा मुलगा म्हणजे यशवंताला आम्ही दत्त घेतलं. त्याच्या तुरु तुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं, त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. पण आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक धाडाधाडा पडून मरू लागली होती. आणि मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता. कधी ना कधी तर मलाही होणार होता. पण आम्ही मुळीच जगलो तर या समाजासाठीच ना. तर यासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणात तुझं स्वागत आहे. ओ, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माईही झाली. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या.
सतीप्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केला, कारण आनंद होता तो या आबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.